नमस्कार, आपण पाहत आहात Shakti News Marathi.
मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा.
mangaonमध्ये खड्ड्यांची भरमार, शाळकरी मुलांना होतोय सर्वाधिक त्रास. तरुणांचं खड्ड्यावर वृक्षारोपण करून आंदोलन. शहरातील प्रमुख रस्त्यांची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. कचेरी रोड, तहसीलदार कार्यालयाकडे जाणारा रस्ता, कालवा रोड या मुख्य मार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून नागरिक त्रस्त झाले आहेत. या समस्येमुळे विशेषतः शाळकरी मुलांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. दररोज शाळा आणि महाविद्यालयांना जाणाऱ्या विद्यार्थ्यांना खड्ड्यांमुळे मोठी कसरत करावी लागते. आधीच चुकीच्या धोरणांमुळे अरुंद रस्ता आणि जो रस्ता आहे त्यात खड्डे असल्याने अनेक वेळी वाहनांचा अपघात होतो. पावसात चिखल साचतो आणि रस्त्यावरून चालणं कठीण होतं. प्रशासनाकडून अनेकदा आश्वासनं दिली गेली, परंतु प्रत्यक्षात काहीही काम झालेलं नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या mangaonमधील तरुणांनी खड्ड्यांमध्येच वृक्षारोपण करत एक अनोखा निषेध नोंदवला आहे. त्यावेळी मुक्त करा, मुक्त करा, mangaon शहर हे खड्डे मुक्त करा अशा घोषणा देत त्यांनी लोकप्रतिनिधींवर नाराजी व्यक्त केली आहे. शाळकरी मुलं, वृद्ध नागरिक, दुचाकीस्वारांना या खड्ड्यांमुळे रोजच्या प्रवासात अपघाताचा धोका निर्माण होत आहे. विशेषतः पावसाळ्यात रस्ते अधिकच धोकादायक झाले आहेत. या आंदोलनाची चर्चा सोशल मीडियावरही झपाट्याने पसरत असून खड्डेमुक्त mangaon हा हॅशटॅग ट्रेंड होतोय. अनेकांनी या तरुणांच्या उपक्रमाचं समर्थन करत प्रशासनाला तात्काळ पावले उचलण्याची मागणी केली आहे.
खड्डेमुक्त mangaon, खड्डेमुक्त mangaon.
आम्ही माणगावकर म्हणून इथे सगळेजण जमा झालेलो आहोत. आज माणगावच्या मुख्य रस्त्यांची म्हणजे कचेरी रोड असेल, तहसील कार्यालय असेल, या रस्त्यांची दुरवस्था, खड्डे भर भरपूर पडलेले आहेत. लोकांच्या त्याच्याबद्दल बऱ्याचशा कंप्लेंट्स आहेत की आम्हाला या सगळ्या रस्त्यांचा त्रास होतो, तर हे खड्डे लवकरात लवकर नीट करण्यात यावे ही आम्ही माणगावकर म्हणून समस्त माणगावकर युवकांची प्रशासनाकडे असेल किंवा इथल्या लोकप्रतिनिधींकडे असेल ही आमची मागणी राहील. माणगावचा जो पंधरा कोटीचा महाराष्ट्र शासनाकडनं जो पंधरा कोटी निधी मंजूर झाला तो साईनगरमधील दोन कॅनल रोड असतील, कचेरी रोड असतील, ह्या जोड रस्त्यांसाठी बामणोली रोड असेल, ज्या हायवेला जोड रस्ते आहेत, पण अजून देखील गणपतीसाठी तो रस्ता मंजूर करण्यात होता की जेणेकरून ट्रॅफिकची समस्या मार्गी लागेल, पण अजून काही त्याच्याबद्दल काम चालू झालेलं दिसत नाही. कुठलंही प्रशासन त्याच्यावरती उत्तर देत नाही ना लोकप्रतिनिधी असतील त्याच्यावरती उत्तर देत आहेत. मग माणगावकर म्हणून आम्ही त्या निधी आणि जाऊन प्रश्न विचारायचे तरी कोणाला, ह्याचा तरी आम्हाला प्रशासनाने जाब द्यावा.
mangaonमध्ये विरोधी पक्षच नाही असं तुम्हाला वाटतंय का?
mangaonमध्ये विरोधी पक्षच नाही राहिला आहे, तो येत्या काही दिवसांमध्ये आपल्या सगळ्यांना ते कळेल देखील. पण आम्ही इथे कुठलेही राजकीय पक्ष म्हणून इथे आलेलो नसून एक माणगावकरांचे प्रतिनिधी आणि एक युवक, माणगावातले युवक म्हणून आम्हाला आमच्या माणगावमध्ये सुधारणा व्हावी ही आमची अपेक्षा आहे.